श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा स्वामी संदेश तू वाचला तर नशीबवान ठरशील. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नको, कारण लवकरच मी तुला आशीर्वाद देईन. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा संदेश लाईक कर आणि ज्यांना याची गरज असेल त्यांना शेअर कर. भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. जर एखादी व्यक्ती तुला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आलाच पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाही. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. स्वामी म्हणतात, कदाचित काही तुझ्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नकोस. लवकरच तुझे जीवन पुढील स्थानावर जाणार आहे. या आठवड्यात तुला असे चमत्कार दिसतील जे तुझे आयुष्य बदलून टाकतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे जा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होते. स्वामी म्हणतात, मी माझ्या भक्तांना पाठबळ नेहमीच देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मला आपणहूनच कमावले. तू फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. साथ द्यायला मी आहेच ना. आयुष्यात पडलेली प्रश्ने पाहत पुढे जाण्यापेक्षा त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग नक्की सापडेल. ती परिस्थिती बदल होण्यासाठी आवश्यक आहे योग्य कर्म. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होते. यावर विश्वास ठेव आणि पुढे जा. एकटे असाल तर स्वामी सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील. स्वामी म्हणतात, तुमच्या अंतरात्म्यामध्ये आहे मी. तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. मी तुला हरवू देणार नाही. या कलयुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार आहे मी. मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.